गोदाकाठ परिसरामध्ये गेल्या 10-15 दिवसापासून जी चोरीचे आणि चोरांबद्दल एक अफवा त्या ठिकाणी सुटली आणि निश्चित विठ्ठल वाळकेंच्या घरावरती त्या ठिकाणी आले होते. आल्यानंतर त्यांच्यात मारहाण पण झाली, दोघांमध्ये दंगल पण झाली. तिथून पुढच्या ठिकाणी जाऊन त्यांनी काही ऐवज पण त्या ठिकाणी चोरी केला. पण त्या दिवसापासून आपण या तालुक्यातील या गोदाकाठमधील सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सुरक्षा रक्षक, त्यांना पण तशा प्रकारच्या आपण सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी पोलीस अधिकारी पण आहेत, पोलीस स्टेशनचे PI, त्यांना पण आपण सूचना केल्या. DYSPशी बोलणं झालं, SP साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळ्या प्रकारे शासन आपल्या पाठीशी त्या ठिकाणी आहे. कोणी कार्यकर्त्यांनी किंवा घरातल्या महिलांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही, परंतु आपण सजग राहिलं पाहिजे, आपली सुरक्षा आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून निश्चित आपण संबंधित अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन दररोज ते अधिकारी रात्र रात्र या ठिकाणी फिरतात. सगळी यंत्रणा त्या ठिकाणी लागली. तरुण मुलं असतील त्यांनी सुद्धा एक गावामध्ये ग्रुप करून एक दोन दोन गाड्या असतील तर ही होईपर्यंत आपण काळजी घेतली पाहिजे. परंतु कोणाच्या तरी घरी आलेत ती अफवा त्या ठिकाणी येता कामा नाहीत, कारण अफवेचं एवढं फुटलं इथं कुठं मक्यामध्ये गेले, कुठं ऊसामध्ये गेले, तर मग ते आपण इकडचा चोर सोडून दुसरीकडे आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं आणि अशा दुर्घटना कधी घडूच नाही. त्या दृष्टिकोनातून निश्चित लोकप्रतिनिधी पण तुमच्याबरोबर आहेत आणि जी शासकीय यंत्रणा असेल ती कुठंच कमी पडणार नाही. तशा प्रकारच्या सूचना आपण संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यामुळे कोणी घाबरून जायचं काही कारण नाही, पण काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. ही भूमिका माझी या निमित्ताने मांडतो.
जी माननीय या निफाड तालुक्याचे आमदार साहेब यांनी जे सूचना दिल्या त्या पद्धतीनं त्यांच्या सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने गावामध्ये ग्राम सुरक्षा दलाची देखील स्थापना करण्यात आलेली आहे. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी पाहावास मिळत आहे. परंतु एका विशिष्ट क्षमतेपलीकडं लोक घरातून बाहेर येऊन त्या पद्धतीनं अशा अफवांवर विश्वास ठेवतात आणि त्या पद्धतीने पॅनिक सिच्युएशनला जातात आणि त्या पद्धतीनं लोक रात्र रात्र झोपत नाही. ही गोष्ट काही बरोबर नाही. माननीय लोकप्रतिनिधी यांनी या पद्धतीचं जे मार्गदर्शन केलेलं ते अतिशय योग्य आहे. अफवांवर कृपया विश्वास ठेवू नका. आपल्या परिसरातील सरपंच, पोलीस पाटील, पोलीस विभाग यांचं संयुक्त असं ग्राम सुरक्षा दल या ठिकाणी वर्किंग करत आहे. सर्व परिसरातील सर्व वाहनं, आजूबाजूच्या बाउंड्रीला असणारी जे इतर पोलिसांची वाहनं ही आपल्या एरियावर फार लक्ष ठेवून आहेत आणि अशी कुठलीही अनुचित प्रकार घडला तर विदिन 5 मिनिट्स ते 10 मिनिट्समध्ये, म्हणजे 5 ते 10 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी भेटीगाठी होत आहेत. त्या गोष्टीची शहानिशा होते. शहानिशा झाल्यानंतर खरं स्वरूप हे समोर येत आहे. विनाकारण कोणीही नागरिकांनी, परिसरातील नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. पोलीस प्रशासन, माननीय लोकप्रतिनिधी हे सर्वजण आपल्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहोत आणि सर्व प्रकारची मदत आपल्याला या दृष्टीने होत आहे. झालेल्या चालू असलेल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा काही धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीनं तपास देखील योग्य पद्धतीने चालू आहे. परंतु परिसरातील नागरिकांनी आपल्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. अफवांवर विश्वास न ठेवता, पॅनिक न होता आपली रात्र ही शांततेत झोपून काढली पाहिजे. ग्राम सुरक्षा दल, पोलीस विभाग सर्व आपल्या सुरक्षेसाठी कटिबद्ध राहून काम करतील हे आपल्याला आज ग्वाही देतो. धन्यवाद.